नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, सर्व रेशन कार्ड धारकांसाठी एक अतिशय महत्त्वाची अशी मोठी अपडेट आलेली आहे. आता रेशन कार्डावर जे मोफत तांदूळ मिळत होतं ते आता बंद झालं आहे. तांदळाव्यतिरिक्त आता रेशन कार्डवर आपल्याला 9 जीवनावश्यक वस्तू मिळणार आहेत. तर या व्हिडिओमध्ये आपण या 9 जीवनावश्यक वस्तू नेमक्या कोणकोणत्या आपल्याला रेशन कार्डवर मिळणार आहेत याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
मित्रांनो, रेशन दुकानामधून आता मोफत तांदूळ मिळणे बंद झालेले आहे. केंद्र सरकारच्या मोफत रेशन योजनेच्या अंतर्गत जवळपास 90 कोटी नागरिकांना मोफत रेशन दिले जाते. यामध्ये पूर्वी तांदूळसुद्धा दिला जायचा, पण आता तांदूळ बंद केला आहे आणि रेशन कार्डवर आता तांदळाव्यतिरिक्त 9 जीवनावश्यक वस्तू दिल्या जातील. त्या 9 जीवनावश्यक वस्तू अशा असतील: गहू, डाळी, हरभरा, साखर, मोहरी तेल, सोयाबीन, मैदा व मसाले व मीठ अशा प्रकारचं हे 9 जीवनावश्यक वस्तू असतात. तर हीच रेशन कार्ड संदर्भातली एक महत्त्वाची अशी नवीन अपडेट होती. ही अपडेट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.